नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 May 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक जी आहे ती मापातच सध्या जवळपास ॲव्हरेज आवक चालू आहे. दररोज स्थिर आवक, म्हणजे वाढत पण नाही आणि कमी पण नाही, सरासरी आवक आहे जी. ट्रॅक्टरच्या जवळपास 9 ते 10 लाईनी राहत्या आणि पिकअपच्या जवळपास 3 लाईन या दररोजच्या जे. बघू बाजारभावात काही बदल झाला आहे का, आज थोडाफार बदल आहे मित्रांनो. आणि एक महत्त्वाची सूचना आहे आणि महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, जे आपले नाफेडची जे आपण इतक्या दिवसाची वाट बघत होतो ती सोमवारपासून एखाद्या वेळेस चालू होईल असा एक अंदाज आहे मित्रांनो. सोमवारपासून नाफेडची खरेदी किंवा पुढील आठवड्यात नाफेड खरेदी करणारे कांदा, तर बघू बाजारभावात काही बदल होतोय का नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून येणाऱ्या ज्या अपडेट आहे नाफेडच्या कांदा बाजारभावाच्या, टोमॅटोच्या सगळ्या बाजारभाव अपडेट तुम्हाला भेटत जातील. आणि जेणेकरून नाफेडची काय परिस्थिती आहे, नाफेड कधी कांदा खरेदी करणार आहे सोमवारपासून तर बोलले, बघू सोमवारपासून काही बाजारभावात बदल होतो का नाही. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले. ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरी बाजारभाव काय चालू आहे त्याचे सगळा अंदाज आपण घेऊ. तर चला जाणून घेऊ आजचे ट्रॅक्टरमधील बाजारभाव. 800 रुपये पहिला न घे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला काका?
800 रुपये.
800. कुठला आहे आपला कांदा? वासगावचा कांदा आहे, 800 रुपये. क्वालिटी बघू शकता. बाकी साठवले का बाहेर आहे कांदे काही?
साठवले.
ठीक आहे. पावसामध्ये काही कांदा बाहेर?
नाही नाही नाही, स्टोअर केला पूर्ण.
नुकसान नाही काही? ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
600.
600 रुपये. कुठला आहे कांदा?
द्यायला ते
तालुका? कळ. 1580. कुठला आहे दादा कांदा? आयरगावचा कांदा आहे, 1580 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा? बेलाचं. बाकी साठवलं का? ठीक आहे. 1580. 1400 रुपये. कुठला आहे कांदा? आयरगावचाच आहे ना? ठीक आहे, आयरगावचा कांदा आहे, 1400. हा किती गेला दादा?
1214.
1214 रुपये. गोळा माल आहे मोठ्या साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? शिरसगाव. ठीक. 1560. 70 आहे ना?
1570 ना.
1570 रुपये. दादा कुठला कांदा आहे आपला? बोरवनचा. तालुका? दिंडोरी. बोरवनचा कांदा आहे, 1570 रुपये झाला, 1570. बियाणं कोणतं आहे दादा हे? बाकी साठवले का कांदे? नाही साठवले, सगळे विकू राहिले आणि शेवट राहिला का?
एकच राहिला आहे आता.
ओके, धन्यवाद. मार्केटची काय परिस्थिती काका आज? सरासरी किती चालू? सरासरी चांगले माल चालू आहे 1200 1300, हलके माल 700 800 900 रुपये. ठीक आहे. आपण कुठले? ओके, धन्यवाद. काय बघायला काका?
हा का?
हा?
1126.
1126 रुपये. कुठला आहे आपला कांदा? कुठला? करंजवनचा कांदा आहे, 1126 रुपये. ठीक आहे. गोळा माल किती गेला हो?
ते डाळिंब पातीड ते
सांगा दीपक.
आहे ना भाऊ, उंबरखेडचा माल 1510 रुपये.
1510 रुपये. याची साईज किती असेल?
साईज आता
70 प्लस 60, 70 80 प्लस असेल सगळे. ठीक आहे. आणि याचं ड्रिपवर लावले होते का असे एवढे काय खायला घातलं?
बागातला बागाचा वावर आहे ना.
हा ना. आणि पातळ लावले असेल का लागवड?
आणि हे पाणी भरायला होते दीपक डोकळे, म्हणून ते फुगवण झाली जास्त.
हा ठीक आहे. 1330, उंबरखेड, 1330 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, 1330 रुपये. ओके. 1430 रुपये मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1430 रुपये. कुठला कांदा? करंजवनचं. बियाणं कोणतं आहे दादा? प्रशांतचं. ठीक आहे. बाकी साठवलंय काही? वावरातच आहे अजून, पावसामुळे काही नुकसान नाही. ठीक, धन्यवाद. पावसाने भिजला का? पावसामुळे नुकसान झाले, 500 रुपये गेला नाही तर हा माल 1000 1100 रुपये गेला असता. काय वाटतं, नसता गेला? कुठला आपला कांदा? इंदोऱ्याचा कांदा आहे. ठीक आहे. अजून बाहेरच आहे का कांदे? संपले बाहेरचे. ओके, धन्यवाद. काय परिस्थिती आहे आज मार्केट काय?
मार्केट चांगलं आहे, मला चांगलं आहे.
चांगले सुपर माल चांगले जाऊ राहील. बाकी ॲव्हरेज माल 700 800 900 रुपयेपर्यंत.
तरी आज बरं वाटतं मार्केट.
ठीक आहे, धन्यवाद. 1426 रुपये मीडियम साईजमध्ये डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा?
खेडले.
खेडल्याचं. बियाणं कोणतं आहे?
नाही सांगते.
घरगुती असेल. ठीक. हॅलो दादा, 1025 रुपये मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? धोंडगाव आणि वाटी. ठीक. काय हो गेला काका? 780 रुपये ॲव्हरेज माल आहे. 780 रुपये गेला, 800ला 20 रुपये कमी. कसबे सुकेणे गेलाच नाही. हं? किती गेला दादा भाव? किती गेला? 1200. कुठला आहे कांदा? पन्हाळा वनारे.
वनारा वनारा.
ठीक आहे, वनारे. वनारेचा कांदा आहे. 1200 किती झाला का पूर्ण 1200 झाला?
1258 का काय असेल.
बघा ना, बघा ना, उघडा ना पाहू. 1298 आहे ना दादा. 1300ला 2 रुपये कमी राहिला फक्त जरा. 1298 रुपये, 1300ला 2 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं होईल? घरगुतीच आहे का? ठीक आहे. बाकी साठवले का कांदे काही?
हा, 60.
किती टक्के साठवले ते?
थोडीच आहे.
हा ना, बाकी विकत आणले सगळे? ओके, धन्यवाद. 1052 रुपये, 1052 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा? तालुका दिंडोरी. ठीक आहे, धन्यवाद. 1200 रुपये. कुठला कांदा? करंजवनचा कांदा आहे, 1200 रुपये. ठीक. 951 रुपये, 950 रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे, 950. दिंडोरी. दादा खात सांगा आज.
100 रुपये.
100 रुपये गेली खात. पावसामुळे झाली की आज? ठीक आहे, पावसामुळे भिजले कांदे, 100 रुपये गेले फक्त खात. करंजवन का गेला? 1240 रुपये मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1240. करंजवनचाच आहे का? ठीक आहे. बाकी साठवला कांदा? विकू राहिले. ठीक आहे. बाहेर आहे कांदे?
ठीक आहे, धन्यवाद. आता काय हो गेलो? 1499, 1500 रुपये झाला. मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1499 रुपये. ठीक आहे. कोणता? कुंभारी. 800 ॲव्हरेज माल आहे. मीडियम साईजमध्ये 800 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. देवस्थान आहे. कलर चांगला आहे. मीडियम साईजमध्ये मिक्स आहे. काय भाव झाला?
1001.
1001. कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा, 1001 रुपये. ठीक. काय भाव गेला काका आज? 1102 रुपये. 1102 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. साकोर आहे का? 1812 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गुलाबी कलरमध्ये 55-60 प्लस साईज आहे सगळे. कुठला आहे दादा कांदा आपला? ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
हा माल शेतकरी आहे.
शेतकरी तुम्ही का? कोणतं आहे?
घरच्यांनाच माहिती, मी घरी नव्हतो.
ठीक आहे, घरी नव्हते तुम्ही. 1812 रुपये झाला ना? ओके, चालेल चला, धन्यवाद. बाकी साठवले कांदे? पावती घ्या. धन्यवाद. 660 रुपये. हा 660 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्या. 660 रुपये ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता हो? आहे रे गाव. किती गेला माऊली हा?
799.
799, 800 रुपये. ठीक आहे. 800 हाच कांदा का? ठीक आहे, आज 799च गेला. ओके, चालेल चला, धन्यवाद. गाव कोणतं आपलं? मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हजारच गेला जवळपास. कुठला आहे कांदा? मीडियम साईजमध्येच आहे. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो माऊली? 1145. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे. 1145 रुपये. ठीक, धन्यवाद. 990. कुठला आहे आता कांदा? साकोर मिक्सचा कांदा आहे. 990 रुपये ॲव्हरेज माल आहे. मीडियम साईजमध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 990 रुपये ट्रॅक्टरमधला. मित्रांनो, पिकअपच्या तिसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार आपण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. काय बघेली काका गोल्टी? 660 रुपये. कुठली आपली गोल्टी? हां, पाचोरीवणीची गोल्टी आहे. 660 रुपये. क्वालिटी बघू शकता गाडीमधली गोल्टी. ठीक. बाबा काय भाव गेलो? 900. गुलाबी कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. 900 रुपये गेला. कुठला आहे आपला कांदा? भरवीरचा आहे. कांदे बाकी साठवले काही? हे बाहेर होते का चाळीमधले?
आपल्या.
ठीक आहे, जाळीमध्ये होते. ओके, चालेल, धन्यवाद. किती गेले हो दादा? 1001 रुपये. 1001 रुपये गेला. मीडियम मिक्स क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा? पचकेश्वर. काय बघायला काका? 1000. कुठला आहे कांदा? दात्याण्याचं. ठीक. काय बघायला हो? किती गेला हा? ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. 700 काहीतरी जाईल. ठीक. 751 रुपये, 750 रुपये. गाव कोणतं काका आपलं? दावचवाडीचं आहे. गोल्टी काय भाव गेली हो?
552.
552, 550 रुपये. कुठली गोल्टी? दावचवाडी. काय भाव गेली हो दादा गोल्टा?
कोणता 951.
951 रुपये. कुठली?
सावर.
सावरगावचे. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता. 951, 950. 500 रुपये. कुठली गोल्टी? नारायण. काय बघायला दादा? 830 रुपये. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. 830. कुठला आहे दादा कांदा? देवपूरचा. हा किती गेला?
760.
760 रुपये. कुठला आहे कांदा? रानवळ. ठीक. काय बघायला? हा किती गेला? 700. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा कांदा आहे, 700 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. बाकी साठवले काका? किती टक्के साठवेल तरी?
साठवेल ना 2-4 टक्के.
ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला?
882.
882 ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? दरसवाडी. किती गेला हो?
1500.
1500 रुपये. कुठला आहे कांदा? 1510 रुपये, 1510 रुपीज. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलरमध्ये. का? हा भाव? गाव कोणतं? धागूर. तालुका दिंडोरी. काय भाव झाला दादा आज? 1600 झाला. 1610 आहे का? ठीक आहे, 1600 रुपये, 1600, 1600 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा? येलोराच आहे. ठीक आहे, 825 रुपये. ठीक आहे, 825 रुपये. पाहत्या ना. किती गेली हो दादा? 100 रुपये गेली फक्त. कुठली खात? काय भाव गेली? 952, 950 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्याचं. कुठला आहे दादा कांदा आपला? शिरवाडी. गोल्टी किती गेली काका?
680.
680 रुपये. कुठली गोल्टी? वावीची. ठीक आहे, 680. काय बघायला काका?
899.
899, 900 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
वावीचा.
वावी. किती गेली काका? 1200. पूर्ण 1200 झाला का? पूर्ण 1200.
हो.
ठीक आहे, 1200, 1200, 1200 रुपये. मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे आपला कांदा?
पातर
तालुका?
चांदवड.
चांदवड. ठीक आहे. बिया अजून साठवले का बाकीचे?
नाही.
विकू राहिले का बरं?
राहिलं सर.
पावसामुळे?
ठेवायला जागा नाही पावसामुळे.
ठीक आहे, चालेल चालेल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास सुपर क्वालिटीचे बाजारभाव आहे ते जवळ 1800 रुपयेपर्यंत चालू आहे. आणि जे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे मित्रांनो, जे ड्राय माल आहे, कोरडे माल आहे, ते जवळपास 11, 12, 13 रुपये सरासरी चालू आहे. आणि त्याच्यापेक्षा जे हलके माल आहे मित्रांनो, हलके माल जे पावसाने भिजलेले 700, 800, 900 रुपये, 500 रुपयेपासून तसे चालू आहे मित्रांनो. अशी परिस्थिती आहे. बघू पुढील आठवड्यात काय बाजार परिस्थिती बदलते की नाही, कारण नाफेड जर कांदा खरेदी करायला आलं तर कदाचित बाजारभावात 100% बदल होईल. तर मित्रांनो, चॅनलला कनेक्ट राहा आपल्या आणि शेतकरी बांधवांना शेअर करायचा. धन्यवाद.